Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे मा ही तिचा चष्मा शोधत असते. तर लगेचच कावेरी म्हणते की मा, तुमचा चष्मा हा दुरुस्त होण्यासाठी मी पाठवला आहे. त्यासोबतच इकडे मा म्हणते की अगं मग तू ह्यांना का थांबून ठेवलेस, ह्यांचं काय, ह्यांना ह्यांचे पैसे दे आणि जाऊ दे ना. तर लगेचच अमृता ही तर मात्र मनातल्या मनात हसत असते की बरं झालं ह्यांना हेच पाहिजे म्हणून. त्यासोबतच इकडे मा जी आहे ती म्हणते की काय झालं कावेरी, तू यांना पैसे का नाही देतेस, तुझ्याकडून सगळेच पैसे हे संपले आहेत का, असं म्हणून इकडे मा जी आहे ती कावेरीला सांगतच असते. तितक्यातच इकडे मा जी आहे ती मात्र कावेरीला बोलत असते की कावेरी लवकर मला खरं खरं काय आहे ते सांग, असं म्हणून ती सांगत असते. इकडे आता पैसे द्यायचे असतात पण कावेरीकडे आता द्यायसाठी पैसे वगैरे काहीच नसतात. तर इकडे मा जी असते ती तिला ओरडते, तिला म्हणते की कावेरी सांग लवकर काय झालं. तर कावेरी सगळ्या गोष्टी या खरं खरं सांगून टाकते की तिच्याकडून पाकिट जे आहे तिचं ज्याच्यामध्ये पैसे होते ते पाकिट हरवलंय असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच इकडे मा जी आहे ती तिला म्हणत असते की कावेरी हे निष्काळजीपणाचं हद्द झाली खरं तर, असं कसं पाकिट तू हरू शकतोस आणि त्यासोबत सोबतच तू हे सगळं करू शकतेस आणि त्यासोबतच जरी पाकिट हरवलंय तरी ते तुला मला सांगता येत नाही का. तर कावेरी म्हणते की खरंच मा पाकिट जे आहे ते तर आतापर्यंत होतं, मला असं वाटतंय कदाचित मगाशी चिकू जे आहे ते खेळत होता आणि नंतर त्याच्याकडूनच ते गेलं असं म्हणून तो विचार करत होता. त्यासोबतच इकडे मागे असलेला जो मुलगा आहे तो खरं तर पैसे मागण्यासाठी पुन्हा तो पण आतमध्ये येतो. मला आता खूप कसं तरी वाटतं, मला वाटतं की झाली तुझी हौस पूर्ण, झाल्या सगळ्या गोष्टी तुझ्या पूर्ण, अगं हे असं कुठे असतं का, तू सरळ सरळ पैशांचं पाकिट हरवलंस. आणि त्यासोबतच इकडे कावेरी जी आहे ती माकडे माफी मागत असते. ती म्हणत असते की मा खरं तर सगळ्यांमध्ये माझी चूक तर आहेचच आणि तुम्ही मला शिक्षा द्यावी ह्या ह्याची पण मी अपेक्षाच करते असं म्हणून कावेरी ही माला सांगत असते. मा म्हणते की कावेरी बाद झालं गं, अजून तू किती बोलणार आहेस, मला अजिबातच तुझ्या कुठल्याच गोष्टी ह्या पटत नाही. तर इतक्यात लगेचच इकडे जी दुसरीकडे पौर्णिमा असते ती खरं तर म्हणते की अगं तू अशी कशी निष्काळजीपणा वागू शकते, तुझं पाकिट तू कुठं ठेवलंस हे पण तुला लक्षात नाही आहे का. त्यासोबत पण इथे कावेरी जी असते ती आता पूर्णपणे खचून गेलेली असते, कारण की तिचं पाकिट हे तिला भेटत नसतं आणि त्यासोबतच आता घरातलं कोणीच काहीच करू शकत नसतं असं म्हणून ती म्हणत असते. त्यासोबतच इकडे मा जी आहे तिला आता खूपच त्रास होतो की दोन दोघंही असे आता आपल्या दारात उभे आहेत आणि त्यांना पैसे नाही दिलेत आणि असंच थांबून ठेवलंय म्हणून.
त्यासोबतच इकडे जी मा आहे ती खरं तर आता तिला म्हणते की जा आणि माझं पाकिट घेऊन ये. तर इकडे खरं तर चिकू रडत असतो, म्हणूनच विद्या ही चिकूला वरती घेऊन आलेली असते. त्यासोबतच ती त्याला अमृताच्या खोलीमध्ये घेऊन आलेली असते. आधी तर अमृताला खरं तर विद्याला कळत नाही की चिकू हा इकडे का घेऊन आलाय. तर कळतं की खरं तर त्याचं खेळणे आहेत. तेव्हा इकडे माझी आहे ती खरं तर आता ते जे माणसं आहेत त्यांना स्वतःहून पैसे देते. ते पैसे मात्र स्वतःहून दिल्यामुळे कावेरी पण आता त्याच्यामध्ये हिशोब करू लागते. ती म्हणते की मा, तुम्ही मला जे पैसे दिलेत त्याच्यामधले तुम्ही प्लीज पैसे घ्या, कारण की मला त्यातले पैसे नको आहेत, असं म्हणून ती म्हणत असते. तर मा म्हणते की आता बास झालं, आता तुझं हे जे जे बिझनेस वगैरेचं खोळ आहे ते खूप झालं, ते आता इकडच्या इकडे थांबलं पाहिजे आणि जर नाही थांबलं तर मात्र लिहून घे की तुझी जे कस्टमर्स आहेत ते येणारच, असं म्हणून ते नक्कीच येणार असं मी म्हणते. त्यासोबतच इकडे आता कावेरी जी आहे ती हात जोडून माफी मागत असते माच्या, पण मा आता अजिबातच ऐकत नाही. उलट इथे यमुना जी असते तिला तर मज्जा येत असते, तिला तर ह्या सगळ्या गोष्टी आवडत असतात. माला पण एन्जॉय करताना पाहत तिला पण आवडत असतं. असं म्हणून एकदा मा जी असते ती खरं तर तिच्याकडे ओढून पाहते आणि त्यासोबतच तिला बघत असते. इकडे आता माने कावेरी करून जी दिवस असतात ते घेतलेले असतात. त्यासोबतच इकडे कावेरीला स्टेशन पण सांगितलेलं असतं की तू आता यापुढे जे बिझनेस वगैरे आहे ते काहीच सांगणार नाही, तुला ह्यापुढे आता घरात हे सोडून जायचं आहे म्हणून. त्यासोबतच इकडे आता यमुना जी आहे ती खुश असते. तर इकडे जी मा असते तिने आता तिचा जो रिझल्ट आहे तो सुनावलेला आहे आणि लगेचच तू हे निघून जाणार आहे असं म्हणून इकडून जी आता यमुना असते ती खाली येते आणि म्हणते की मा, हे घ्या, हे घ्या कावेरी वहिनीचं पाकिट, असं म्हणून ती आता जी यमुना आहे ती माला पाकिट देणार असते, कारण की आता ती जे पाकिट आहे ते यमुनानी स्वतःहून घेतलेलं असतं. तर इकडे लगेचच जी यमुना आहे तिला आता कळतं. तर इकडे चिकू हा त्या अमृताच्या कपाटाकडे हात करत असतो. जसा चिकू तिथे हात करतो तसंच तिथे आता जी विद्या आहे ती खोलता खोलता पाहते की चिकूचं काय म्हणून, तर लगेचच पाहते की अमृताने तिच्या ह्याच्यामध्ये जे जे आहे ते कावेरीचं पाकिट लपवून ठेवलं आहे. तर इकडे खरं तर आता यश हा कावेरीची बाजू घ्यायला जातो, पण मा अजिबातच आता तिची बाजू ही त्यांना देत नाही. त्यासोबतच इकडे तो स्वतः म्हणतो की ठीक आहे, मी पण हरलो म्हणून मी पण अजिबातच हे बिझनेस वगैरेचे खूळ आहे ते डोक्याच्या बाहेर काढून टाकेल, असं म्हणून इकडे त्यांना जो लास्ट क्षण आहे तो भेटायचा असतो, पण अजिबातच त्यांना भेटत नाही. तर इकडे खरं तर जी आता मा असते ती यशला सांगते की आता खूप झालं, आता कावेरी आणि जी विद्या आहे त्यांना दोन्ही गोष्ट हे एकत्र सांभाळता येत नाही, ही गोष्ट मात्र खात्रीशीर आली आहे. म्हणूनच आता ह्या गोष्टीवरती मी पूर्णपणे निर्णय देणार आहे की आता कावेरी आणि जी विद्या आहे तिचं हे साडीचा जो बिझनेस आहे तो आता बंद झाला, म्हणून त्या बिझनेसला आता अजिबातच आता काहीच बोलायचं नाही, कारण माझी जी जाव आहे ती मला स्वतःहून खूप छान छान गोष्टी ह्या शिवून देते, असं म्हणून इकडे विद्याला हा अमृता आणि जी कावेरी असते आणि यमुना असते त्यांच्याकडून भेटलेला एक चान्स असतो. खरं तर पौर्णिमाने त्यांना मनापासून ही मदत केलेली असते. पौर्णिमाने माला सांगितलेलं असतं की मा, खरं तर आता त्यांचं पाकिट भेटलं आहे ना, तर आता त्यांना एक चान्स हा देऊन टाका म्हणून. खरं तर मला माहिती आहे हे चुकीचं आहे, पण एक शेवटचा चान्स द्यायला, एक संधी द्यायला काय जातं मा, असं म्हणून ती सांगत असते. तितक्यातच इकडे मा त्यांना एक संधी देतं आणि त्यासोबतच इकडे जी यमुना आहे तिला कळतं की मामध्ये एवढी कर्टसी कशी काय आहे ते. त्यासोबत पण इकडे जी मा आहे ती रेड फ्लॅग बोलायला यशला कुठलाच संदर्भ सोडत नाही. त्यासोबतच इकडे खरं तर कावेरी ही आता तिच्या पायावर पडलेली असते, कारण की आता जी विद्या आहे ती खाली नसलेली आली. तेवढ्यातच इकडे जी आता कावेरी आहे ती म्हणत असते की मा, मी खरंच तुमच्या पाया पडते, प्लीज असं सगळं काय होऊ देऊ नका. विद्या बहिणींनी त्यांच्या हाताने शिवलेल्या या सगळ्या साड्या आहेत आणि मला या सगळ्या साड्याचा अजिबातच नाश करायचा नाही, असं म्हणून ती बोलतच असते. तेवढ्यातच ती सगळं जे बोलणं असतं ते विद्येने ऐकलेली असतं आणि म्हणूनच विद्या जी आहे ती आता तिला आता सांगत असते. त्यासोबतच इकडे खरं तर आता सगळ्या गोष्टी ह्या विद्याच्या आणि कावेरीच्या हाताबाहेर गेलेल्या असतात. आता त्यासोबतच मा जी आहे ती प्रचंड चिडलेली असते, तिच्याकडे दुसऱ्या कुठल्याच गोष्टीसाठी आता कारण नसतं. तितक्यातच इकडे जी मा असते ती खरं तर आता म्हणत असते की बरं झालं तुमच्या डोक्यातलं हे जे खूळ आहे ते एकदाच बाहेर निघालं म्हणून, नाहीतर तुम्ही दोघी पण कसल्या डोक्यावरती ताप घेतल्या होत्या.
आणि त्यासोबतच इकडे कावेरीला वाईट वाटतं, कारण ती सगळ्या गोष्टी ह्या नीटनेटक्या करत होती, तरीसुद्धा मला तिच्या गोष्टी ह्या कशा आवडत नव्हत्या ह्याच्यावरती तिला आता खूपच जास्त त्रास होत होता.
विद्या
मोनाली आतमधून सगळ्या साड्या ह्या विद्याने बनवलेल्या आणलेल्या असतात. त्यासोबतच कावेरी जी असते ती आता सगळ्या साड्या ह्या वाचवायचा प्रयत्न करत असते. इतक्यातच जी विद्या असते, जिला आता पाकिट हे सापडलेलं असतं, ती ते पाकिट हे सगळ्यांसमोर घेऊन आलेली असते. त्यासोबतच त्या ते पाकिट कुठे सापडलं हे खरं तर ती सांगण्याआधी ती सगळ्या गोष्टी ह्या खोटं सांगते. ती सांगते की चिकूनीच खेळता खेळता कपाटाच्या खाली टाकलं वाटतं, कारण मला हे पाकिट तिकडेच सापडलं असं म्हणून ती नादियाचं खोटं नाव घेते. त्यासोबतच हिला वाटतं की ही खूप स्वीट आहे, एलिगंट आहे आणि माझं नाव नाही घेतलं असं म्हणून ती बोलत असते. त्यासोबतच इकडे खरं तर क जी अमृत आहे तिला आश्चर्यचकित झालेलं असतं, कारण तिचं नाव हे आता विद्याने घेतलेलं नसतं. त्यासोबतच इकडे जी मा असते ती म्हणते की तुम्हाला तुमची चुकी जी आहे ती सापडली आणि आता त्याच्यामध्ये काय करायचं तुमचं तुम्ही बघून घ्या. तर इकडे पौर्णिमा म्हणते की अहो प्लीज मी तुमचे हातपाय जोडते, तुम्ही प्लीज एक लास्ट चान्स द्या आम्हाला, अजिबातच आम्ही डिसअपॉइंट करणार नाही असं म्हणून ती सांगत असते. त्यासोबतच इकडे we will माने आता त्यांच्याकडून जो बिझनेस हिरावून घेतलाय आता तो त्यांना पुन्हा हवा असतो, कारण की त्यांच्यासाठी तो बिझनेस जीव की प्राण म्हणजेच त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाची गोष्ट असं म्हणायला हरकत नाही, कारण की विद्या जी असते ती कावेरीपेक्षा डबल मेहनत करत असते.
त्यासोबतच काढून घे
या सगळ्या गोष्टीमध्ये कावेरीला कळत नाही की नेमकं हे कशासाठी असेल म्हणून. त्यासोबतच इकडे खरं तर आता विद्याला पण मला एक चान्स द्यायचा असतो, पण तिला जमत नाही. त्यासोबतच इकडे खरं तर जी आता पौर्णिमा असते ती मासमोर हातपाय तोंड जोडते आणि तेव्हा जाऊन कुठे तुम्हाला अशा सगळ्या गोष्टीमध्ये चान्स घ्यायचा प्रयत्न मिळतोय. तर जी पौर्णिमा असते ती खरं तर जी सीडी असते त्यांच्यावर जाते आणि मला म्हणते की मा मी खरं तर हात जोडते, मला असं वाटतं की एक संधी माझ्यासमोरही तू त्यांना द्यायला हवीस असं म्हणून इकडे मा आता त्या दोघींनाही एक एक संधी ही पौर्णिमावरून देऊन टाकते.
बोलण्याची जी
पौर्णिमा बोलते की मला पण बघायचं आहे की जी विद्या आहे ती आता तिच्या संसारामध्ये किती तिचा हातभार लावते म्हणून. या सगळ्या गोष्टी आता मा ही बोलत असते. खरं तर त्या माला माहिती असतं की पौर्णिमा जी आहे ती जे काय बोलेल ते खूपच सत्य आणि खरं खरंच बोलेल, पण आता त्याच्यामध्ये दुसऱ्या गोष्टी ज्या येतातच, पण बाकीच्या गोष्टी या त्यांना जमणार नाही.
कारण
खरं तर कावेरी ही पूर्णपणे निष्काळजीपणाने वागलेली आहे, तरीसुद्धा मी तुला एक संधी देते. ही संधी जर आता तू पुन्हा एकदा गमावलीस तर मात्र ह्याच्यावरती मी पुन्हा तुझ्यासोबत काहीच करू शकत नाही, एवढं मात्र तू लक्षात ठेव कावेरी, असं म्हणून मा विद्या आणि कावेरी दोघींनाही सांगतात. त्यासोबतच कावेरी आणि विद्या जे आहे त्यांचं असं ठरलेलं असतं की काही झालं तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी ह्या करायच्यात म्हणून. समटाईम्स जे आता संदीप आहे ते त्यांना बाहेरून मदत करत असतात. इथे माझ्या शब्दामुळे खरं तर आता त्यांना त्यांच्याशी नीट हे बोलावं असं पण वाटत नाही. इकडे अमृताला कळत नाही की विद्याने माझं नाव हे का नाही घेतलं म्हणून. चिकू हा झोपून गेलेला असतो. खरं तर सगळ्या गोष्टी ह्या चिकूमध्येच घडलेल्या असतात. त्यासोबतच इकडे आता खरं तर सगळेजण हे आपापल्या वाटाने जायला निघालेले असतात. अमृता अजूनही विचारत असतात की जर त्या विद्याला ते पर्स सापडली तर ते माझ्या कपाटात सापडली असं का नाही तिने सांगितलं. तर इकडे खरं तर पौर्णिमा देवाकडे प्रार्थना करत असते की यांच्या बिझनेसमध्ये अजून दुसरं विघ्न कुठलं आणू नको म्हणून. त्यासोबतच इकडे असते तिला आता टेन्शनमध्ये असतं.
अमृताजी
त्यासोबतच इकडे यमुना येते आणि म्हणते की खरं तर मला असं वाटतं की तिला तुझं नाव हे घ्यायचं नसेल म्हणूनच तिने घेतलं नसेल, असं तिला असं वाटलं असेल की तू तरी मुद्दामून का ठेवशील, चुकून माकून ठेवलं असेल असं म्हणून ती विचारत असते. त्यासोबतच इकडे खरं तर जी आता यमुना असते तिला आता एक कॉल हा करायचा असतो. खरं तर हा कॉल तिला तिच्या मैत्रिणीला करायचा असतो, म्हणूनच ती खूपच जास्त टेन्स असते.
हा कॉल
इकडे अमृता जे काय म्हणते त्या गोष्टीवरती पण आता जी यमुना आहे तिला भरोसा बसत नाही.
कोण आहे?
त्यासोबतच इकडे अमृता म्हणते की नेमकं ह्यांचं काहीतरी ठरतंय आणि जे आपल्याला कळत नाहीये हे पण असू शकतं असं म्हणून इकडे खरं तर आता लगेचच जी यमुना आहे ती लगेचच कॉल करते आणि त्यासोबतच ती त्या कॉलवर बोलत असते आणि कॉलवरती खरं तर ती म्हणत असते की हो हो माझे प्रोडक्ट्स हे तू घेणार होतीस, काय झालं तू नाही घेतलेस असं म्हणून ती तिला सांगत असते. त्यासोबतच इकडे तिची जी समोर मैत्रीण असते ती नाही नाही म्हणत असते, पण इकडे यमुना ही तिला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत असते, पण अजिबातच ती तिला नाहीच म्हणते. तर इकडे खरं तर यमुना ही नाही नाही असं का म्हणतीये हे कळत नाही अमृताला. त्यासोबतच अमृता ही थोडीशी कन्फ्यूज होते. तर इकडे जी यमुना आहे ती खरं तर आता चिडते आणि म्हणते की ह्या कावेरी आणि विद्याचा बिझनेस जो आहे तो बरोबर चालतोय, पण माझा जो बिझनेस आहे तो अजिबातच का चालत नाही आहे त्यांच्यामुळे. मी पण बिझनेस सुरू केला आहे पण त्यांचा चालतो आणि माझा काही नाही. तर इकडे अमृता ही शॉक होते आणि म्हणते की काय तू पण तुझा बिझनेस हा चालू केला आहेस का? तर लगेचच जी यमुना आहे ती हो म्हणते. त्यासोबतच बोलते की मी माझा बिझनेस चालू केला आहे आणि मी अजिबातच चांगली नाही आहे का बिझनेसमध्ये, असं सगळ्या गोष्टी ह्या खरं तर सांगत असते. तर अमृता म्हणते की अगं ह्याच्यामध्ये अजिबातच संशय नाही आहे, तू अर्थातच खूपच चांगला हा बिझनेस करू शकते, ह्याच्यामध्ये मला काहीच संशय नाही आहे. तर दुसरीकडे आता जी ती खरं तर आता तिचा हिशोब लिहित असते.
कावेरी असते
नेमकं महिन्यामध्ये काय काय आता खर्च झाला आहे या सगळ्या गोष्टीवरती आता तिला लिहायचं असतं, पण तिला तिच्याकडून हिशोब लागत नाही. इतक्यातच इकडे यश येतो. यश हा तिला म्हणतो की काय करताय कावेरी तुम्ही? तर लगेचच कावेरी म्हणते की मी हिशोब करते म्हणून, पण माझ्याकडून गणित हे सोडवलंच जात नाही आहे. असं म्हणून तो म्हणतो की आहो आणा इकडे, तुमचा हिशोब हा मी करून देते. असं म्हणून यश हा तिच्याकडून ती वही जी आहे ती घेतो. त्यासोबतच तो पाहतो की तिकडे एक रुमाल असतो ज्याच्यावरती वाय आणि के लिहिलेलं असतं. त्यासोबतच तो म्हणतो की हे तुम्ही का म्हणून, तर लगेचच कावेरी म्हणते की हो हे मीच केलं आहे आणि हे मा माझ्याकडून हा छोटासा प्रयत्न आहे.
तुम्ही केलं केलं
बाजारामधून घेतलेली गोष्ट असते त्याच्यामध्ये इतके इमोशन नसतात जितके इमोशन्स खरे तर ते स्वतःच्या हाताने काहीतरी बनवून दिल्यामध्ये असतात. तर यश म्हणतो वाय म्हणजे यश आणि के म्हणजे कावेरी, बरोबर ना? तर लगेचच की कावेरी हो म्हणते. कावेरी म्हणते की हा माझ्याकडून असलेला एक छोटासा प्रयत्न आहे, तो पण तुमच्यासाठी. मी घरात सगळ्यांसाठी काही ना काहीतरी केलं आहे, पण मी तुमच्यासाठी काहीच केलं नाही, म्हणूनच माझ्याकडून तुमच्यासाठी हा एक रुमाल. खरं तर छोटा आहे गिफ्ट आणि विकत पण घेतलेला आणि काही महाग नाही आहे, पण मात्र मला असं वाटतं की ह्याच्यामागे माझे इमोशन्स आहेत तेच खरं तर तुमच्यासाठी महत्त्वाचे असतील, बरोबर ना? तेव्हा लगेचच यश म्हणतो की हो बरोबर, ह्याच्यामागे तुमचं जे इमोशन्स आहेत तेच माझ्यासाठी सगळ्यात जास्त मौल्यवान आहेत. तुम्ही कुठलाही महागडा गिफ्ट दिलात तरीसुद्धा या रुमालाची तुलना त्याच्यासोबत मी करू शकत नाही, एवढं मात्र तुम्ही खात्रीशीर जाणून घ्या. असं म्हणून यश जो आहे तो खरं तर कावेरीला म्हणत असतो. इतक्यातच यश त्या रिम रुमालाला पाहतच असतो आणि म्हणत असतो की कावेरी, मला खरंच मनापासून खूप आवडला रुमाल आणि त्यात हा तुम्ही दिलाय म्हणून तर मला खूपच जास्त आवडला. असं म्हणून यश जो आहे तो आता स्वतःहूनच कावेरीचं कौतुक करत असतो, कारण की कावेरीने दिलेलं गिफ्ट हे त्याच्यासाठी सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं आणि त्या आता तो लवकरात लवकर वापरणार आहे आणि खूप जास्त जपून ठेवणार आहे, ही गोष्ट त्याला आवडते.
असं म्हणून
त्यासोबतच त्या रुमालासारखं हे मात्र कुठंच नाही आहे आणि तुमच्यासारखे इमोशन्स तर मला भेटणार पण नाही, असं म्हणून यश जो असतो तो खरं तर कावेरीचं कौतुक करत असतो आणि त्याला कळतं की उद्या हा शेवटचा दिवस आहे तुमच्या ह्याच्या चॅलेंजचा, असं म्हणून आजचा दिवस जो आहे तो इथे संपून जातो.
इमोशन्स.